Welcome back to my channel. साधारण आज जवळजवळ दहा दिवसानंतर आज मी welcome back करते. तुम्हालाही प्रश्न पडला असेल एवढे दिवस आपले व्हिडिओ का आले नव्हते ते, तर तेही सांगते मी तुम्हाला. तर सगळ्यात अगोदर इथं आता आम्ही निघालो पंढरपूरला, म्हणजे आठ वाजताचा आज रिझल्ट आहे, ॲडमिशन रिन्यू करायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं आज आपले दहा हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. सो त्याचं मी छोटंसं सेलिब्रेशन करायचं आहे आणि सेलिब्रेशनचा पार्ट म्हणून आज कोणीतरी स्पेशल माझं खूप जवळच येणार आहे, तर तेही तुम्हाला पाहायला भेटेल. सो प्लीज आपला ब्लॉग अगदी कंटिन्यू पाहत राहा. तर सगळ्यात महत्त्वाचं, जवळजवळ दहा दिवस झाले आपले ब्लॉग आले नाहीत. मी पाडव्याच्या मिनी ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की माझी तब्येत खूप जास्त खराब होती, त्याच्यामुळे मी ब्लॉग शूट करूच शकत नव्हते आणि असं उठबससुद्धा मला करू वाटत नव्हतं, त्याच्यामुळे आपले ब्लॉग आले नाहीत रेग्युलरमध्ये. आणि इथं बघा आता पोचलो आहे आम्ही इथं स्कूलमध्ये आणि इथं आम्ही आठ वाजताचे रिझल्ट घेतले आणि आम्ही निघालो.
नाही तुला शिकवायला.
तर आरवला सेवन्टी फाय पर्सेंटेज मिळालेत आणि आस्थाला सगळीकडे ए ग्रेड भेटले, पण मॅडमला पर्सेंटेज विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की आस्थाला नाईंटी सिक्स पर्सेंटेज मिळाले, आस्था फर्स्ट आले क्लासमध्ये, त्याच्यामुळे आज डबल सेलिब्रेशन होतं. तर आता निघालो, आता इथून आम्ही जाणार आणि आजी आलेले आहेत बस स्टँडवरती, तर आजीला पिकअप करणार आम्ही तिथून. तर इथं आजी आल्या होत्या मला भेटण्यासाठी आणि त्या म्हणत होत्या मी इथूनच जाते तुला भेटून. मी जबरदस्ती त्यांना घेऊन आले गाडीत बसून, म्हटलं चला घरी जाऊया, म्हटलं एवढ्या दिवसानंतर येणार आणि अशी कशी मी बाहेरच्या बाहेर जाऊ देईन त्यांना.
ए असता
मग करू बंद.
थांब, हो, सामान ठेवते, सामान. थांब थांब थांब, सर. तू वडापाव खात नाही का? बसला का? हा हा, या.
झाला.
आणि इथं आता आम्ही आलेलो आहे बघा, घरी पोहोचलोच आहे. तर आजींना घेऊन आले. आता म्हटलं चला छोटंसं सेलिब्रेशन पण करूया आणि आज खूप दिवसानंतर थोडंसं मला रिकवर झाल्यासारखं वाटत होतं, म्हणून म्हटलं चला व्लॉगही शूट करूया. आणि दहा हजार सबस्क्रायबरच्या निमित्ताने आज मी व्लॉग शूट केलेला आहे. मिनी व्लॉग तुम्ही पाहिलंच आहे, पण व्लॉग अपलोड करायला मला थोडंसं लेट झालं. आणि इथं बघू शकता हा छोटासा केक आणला होता आपला टेन के सबस्क्रायबर सेलिब्रेशनसाठी, हा बघा.
कारण आज आपले दहा हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेत आणि मेन महत्त्वाचं म्हणजे तुम्ही सगळ्यांनी खूप सपोर्ट केला, त्याच्यामुळे तुमच्या आशीर्वादाशिवाय आणि तुमच्या सपोर्टशिवाय हे शक्य नव्हतं. म्हणून सगळ्यात अगोदर तुम्हाला मनापासून खूप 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 धन्यवाद.
आणि इथं बघू शकताय तुम्ही बघा, आत्तीने आधी अगोदर हळदी कुंकू लावून ऑप्शन वगैरे करून घेतलं. तसं तर आज डबल धमाका होता, कारण आठ वाजताचा रिझल्ट एवढा छान आला होता, आज फर्स्ट आली होती क्लासमध्ये आणि आज आपलं टेन के सेलिब्रेशन होतं, त्याच्यामुळे असं की डबल धमाका, छान मस्त जोशमध्ये सेलिब्रेशन करूया म्हटलं. हां, सेलिब्रेशन करायचं म्हणून मला खरं तर अजून जास्त जरा बरं वाटायला लागलं होतं. तर इथं अगोदर मी आजींच्या, आत्तींच्या आणि आरोच्या पप्पांच्या पाया वगैरे पडून घेतलं. मामा काही नव्हते घरी, त्याच्यामुळे आम्ही सेलिब्रेशन केलं. आणि हे बघा इथं म्हणजे आता करणार आम्ही सेलिब्रेशन. <laughs> हे बघा
पाया पडायला दाखवते तुम्हाला खाल्ले. अगं आता बस की. थांब. तो का गडबड जास्त करायची.
आणि इथं आरवदादाला खूप जास्त घाई झाली होती की सगळ्यात अगोदर मला तो कधी केक भरवतोय असं म्हणून, तर त्यानं केक भरवलं सुद्धा. आणि इथला व्हिडिओ तुम्हाला थोडा अगदी रोजच्या आपल्या ब्लॉगसारखा दिसत नसेल, कारण ॲक्च्युली हा मी मिनी ब्लॉग शूट केला होता आणि मग परतच त्यात म्हणजे थोडंसं पार्ट मिनी ब्लॉगसाठी केले होते आणि थोडंसं आपलं रेग्युलर ब्लॉगसाठी केला होता आणि मग ते ॲडजस्ट केले, त्याच्यामुळे थोडंसं कुठं कुठं स्क्रीनमध्ये व्यवस्थित दिसतं आणि कुठं दिसत नाही. पण मी म्हटलं चला ठीक आहे, अगदी थोडंसं तरी तुमच्यासोबत शेअर करू.
थांब, आजीला चालू आपण उठ. चल. आता काय करणार? थांबा पिल्लू, मी आजीला चारते. नाही नाही, थोडासा नकोच. असं एक घास, एक घास, एक घास, एक घास.
आणि इथं आजी केक भरवण्यासाठी नको म्हणत होत्या, कारण आजींना शुगर आहे ना, त्यांना वाटत होतं गोड जास्त नको म्हणत होत्या, पण मी तसंच त्यांना थोडासा भरवला. आणि इथं बघा आस्थाचं केक खायला चालू होतं, तर हे बघा पप्पांच्या नाकाला लावला केक.
अगं बाई बघ.
आणि इथं बघा संध्याकाळी स्वयंपाकाची तयारी आमची सुरू झालेली आहे. आणि इथं आठ वाजता बसले होते आजीसोबत गप्पा मारत, त्यांना खूप छान वाटत होतं आजी आलेत म्हणून. त्यांना असं होतं घरी कोणी आलं की जाऊ नयेच वाटतं. आणि आरवचं तर आजी आल्यापासून चालू होतं की बाबा आता दोन तीन दिवस आम्हाला सुट्टी आहे तर तोपर्यंत तुम्ही राहावा राहावा म्हणून. तसं आजी जायचंच म्हणत होता, पण ठेवून घेतलं आजींना जबरदस्ती, कारण आता जवळजवळ मला वाटतं दोन वर्ष झाले असतील आजींना येऊन, त्याच्यानंतर आलेत म्हणून घालवलंच नाही. आणि मग काय मी जाऊन आले दोन तीन वेळा, पण काय ब्लॉग मी शूट केला नव्हता आजीकडे गेल्यानंतर, त्याच्यामुळे काय तुम्हाला पाहायला नाही भेटला तो. आणि इथं बघा आस्थाचा डान्स करायचा चालू आहे, कारण ती आजींना दाखवत होती की मी ॲन्युअल फंक्शनला असा असा डान्स केला होता फुलपाखरूचा म्हणून, आणि तिची तिची वेगळीच एक्साइटमेंट सुरू होती. आणि परत तिचा झाल्यानंतर आरवदादांनीही डान्स करून दाखवला. आणि इकडं मग मी भाजी बनवत होते, तोपर्यंत आत्याने कणिक मळून दिली. आणि आता काही नाही, थोडंसं मलाही अजून थोडीशी थकान आहे, पण पहिल्यासारखं तेवढं पूर्ण रिकवर नाही झालं, पण ठीक आहे, आता मागच्या आठ दिवसापेक्षा आता व्यवस्थित वाटते. त्याच्यामुळे आता इथून मी ट्राय करेन की रोजच्या रोज आपले ब्लॉग येतील. आणि तुम्हाला खूप जास्त वाट पाहायला लागली ब्लॉगची, त्याच्यासाठी खरंच मनापासून तुमची माफी मागते, कारण पोस्ट करूनही मी नाही तुम्हाला सांगू शकले, कारण तुमचे खूप सारे मेसेजेस कमेंट्स येत होत्या मला की ताई ब्लॉग काय येत नाही येत म्हणून. तर आता इथून पुढे डेली ब्लॉग येतील. आणि इथं बघा आता घेते स्वयंपाक बनवून, इथून पुढचा काय मला ब्लॉग शूट करायचा झाला नाही, त्याच्यामुळे इथंच आपला आता ब्लॉग हा मी बंद करते. बाकीचं तुम्हाला उद्या पाहायला भेटेल दुसरा ब्लॉग नंतर. आणि इथून आता डेली मिनी ब्लॉग आणि ब्लॉग्स येतील, तर नक्की पहा. आणि आपला आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं परत एकदा तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. आपले टेन के सबस्क्रायबर झाले त्यासाठी तुमचं खूप सपोर्ट भेटला, तुमचं खूप भरभरून प्रेम आणि भरभरून आशीर्वाद तुम्ही दिले आणि इथून पुढेही तुम्ही मला असेच आशीर्वाद द्याल ह्याचा विश्वास आहे मला. आणि तुमच्यासाठी ना आपल्याला खूप मोठा परत टप्पा गाठायचा आहे, तर त्याच्यासाठी मला साथ द्या. तर चला मग भेटू आपण पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.